जागर लिंगायत प्रतिष्ठान परिसंवाद व खुले चर्चासत्र संपन्न. जागर लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने लिंगायत समाजातील कार्यकर्त्यांचा सुसंवाद, परिसंवाद, खुले चर्चासत्र, मार्गदर्शन व सन्मान सोहळा नाशिक रोड येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येऊन आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाशप्पा साबळे हे होते, तर व्यासपीठावर जागर लिंगायत प्रतिष्ठानचे संस्थापक बद्रीनाथ नाना विकप्पा फत्तरफोडे, निवृत्ती अरंगे, मनोहर कोरडे, कैलास आढाव, प्रेरणा बलकवडे, ज्योती खोले, वर्षा लिंगायत, विद्या घोडके, प्रकाश साबळे, अरुण घोडके, अनिल पठारे, जगदीश घोडके, सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, योगेश गाडेकर, नंदकिशोर नगरकर हे होते. यावेळी बद्रीनाथ नाना वाळेकर यांनी लिंगायत समाजाला सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी सरकार स्तरावर सहकार्य करण्याची मागणी केली. त्यानंतर मंत्री भुजबळ यांनी आम्ही लिंगायत समाजाला आरक्षण नक्की मिळवून देऊ असे आश्वासन दिले आणि उपस्थित लिंगायत बांधवांनी टाळ्यांच्या गजरात अभिवादन केले. ओबीसी समाजाचे नेते व राज्याचे अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की,
एकत्रित या. माळी तर माळी, वंजारी तर वंजारी, संपला. तेवढं तरी म्हणा. त्याच्यात सुद्धा आणखी 25 25 जाती, 40 40 जाती. आणि तो कोळशे माळी ना हा हळदी माळी काय काय म्हटलं, मग हे काय चालवायचं नाही. माळी आहे ना, मी येतो. धनगर येतो, वंजारी येतो, धनगर समाज येतो, पण ते नाही आमचा हा वेगळा आणि तो वेगळा. मेहरबानी करा, एकत्रित राहा. अरे संत महात्मा बसवेश्वराची आपण मुलं आपण सांगतो, लेकरं सांगतो, आणि त्यांची पूजा करतो. मग त्यांनी जे तुम्हाला सांगितलं ते ऐकायला नको? त्यांनी सांगितलं ना सगळे समान, पुरुष म्हणजे सगळा समाज, सगळे समान, मग ते ऐकायला नको? त्यांची पूजा करता, मग तुम्हाला हे असले जे आहेत भेद करण्याचं तुम्हाला कोणी सांगितलं? का तुम्ही करता? ते तुम्ही करता कामा नये, कुणीच करता कामा नये, आम्ही सुद्धा करता कामा नये. मी तर सगळ्यांना म्हणतो. महात्मा फुलांनी तर फार पुढे जाऊन सांगितलं, जसं अवघे विश्वाचे माझे घर ज्ञानेश्वर म्हणाले, तसं ज्ञानेश्वर तेच केलं. चक्रधर स्वामी सुद्धा त्यांनी तेच सांगितलं.
तुकाराम महाराजांनी सुद्धा तेच सांगितलं, महात्मा फुल्यांनी सुद्धा तेच सांगितलं. त्यांनी आणखी सांगितलं, ज्ञानेश्वरासारख्या त्यांनी सांगितलं, ख्रिस्त ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाशी, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाशी, धरावे पोटाशी बंधुपण. म्हणजे सगळ्या धर्मातील लोकांना पोटाशी धरा, ते आपली बांधव आहे, भगिनी आहे, माणसं आहे. तीच वागणूक आपण सगळ्यांना त्यांना द्यायची आहे. आणि हेच मला असं वाटतं, आज बसवेश्वरांची आपण जेव्हा आठवण करतो, अभिवादन करतो, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आदरांजली त्यांना आपल्याला जर अर्पण करत असताना आपण जर हे केलं तर खऱ्या अर्थानं आपण बसवेश्वराचे लेकरं आहोत हे आपण सिद्ध करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद.
तसेच OBC प्रमाणपत्र मार्गदर्शक कैलास आढाव, महिला सक्षमीकरण मार्गदर्शक प्रेरणा बलकवडे, वैभव वाळेकर यांच्यासह आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आपल्याला परिस्थितीनुसार आणि सोयीनुसार बदल करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्या बाबतीमध्ये विशेषतः महिला संघटनेच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून काही बदल घडवायचे. समाजाला शासकीय फायदे कशा पद्धतीने मिळवता येतील त्या पद्धतीने प्रयत्न करायचा. आपण बघतोय महाराष्ट्र राज्यामध्ये विविध आर्थिक महामंडळ स्थापन झालेले. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे लिंगायत समाजासाठी स्थापन झालेले आहे. 10 लाखापासून तर 50 लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दिलं जात आहे. पण त्या गोष्टीची लिंगायत समाजाला अजिबातच कल्पना नाही आणि कशा पद्धतीचे प्रस्ताव त्या ठिकाणी सादर करायचे त्याची सुद्धा माहिती नाही. त्याबाबतचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी देणार आहोत.
2014ला जो GR आला, त्या GR मध्ये तुमच्या ज्या सर्व जातींचा उल्लेख झाला, त्याच्यामध्ये ज्या तुम्हाला ज्या अडचणी नेमक्या काय येतात त्याच्यावर बोलायचं झालं तर तो मी 1 to 1 न बोलतात समोरून काहीतरी आलं पाहिजे आणि तुम्हाला नेमकं काय अडचणी येतात त्या कळाल्या पाहिजे. कारण की आम्हाला कसं झालं की आम्हाला सवय झालेली असते काम करताना. आता मी सध्या जरी काम सेतू कार्यालयाचं काम करतो, सध्या महापालिकेचं टॅक्स कलेक्शनचं काम आहे माझ्याकडे, पण तरी पण मला बऱ्याचशा गोष्टी अशा माहिती आहे की लोकांना नेमकं छोटा प्रॉब्लेम काय असतो. जसं आता ही कागद आहे, ही कागद जशी अशी टाकली तर सगळी अस्ताव्यस्त पडून जातात, पण याला एक छोटी टाचणी लावली ना ती सगळी कागद एकत्रित असतात. ही सगळ्यात छोटी गोष्ट असते. ती टाचणी जी आहे ना ती नेमकी तुम्ही शोधली पाहिजे.
आत्ता का आजकालच्या युगामध्ये जी नेमकी ती टाचणी कशी शोधायची ही अडचण असते. समाजामध्ये अनेक इथं जे बसलेले आहेत या विषयाला भांडणारी लोक आहेत, त्यांना सगळे विषय माहिती आहे, मूळ मुद्दा माहिती आहे. विनाकारण त्या मोठ्या गोष्टींकडे घेऊन जाण्यात काय अर्थ नाही.
महिलांचा विषय झाला, थोडंसं माईक आणि संवाद आपण घ्यायला पाहिजे होता, पण आमच्या महिला भगिनींना पहिलं तर सक्षम म्हणजे स्वतःला ओळखणं गरजेचं आहे. स्वतःला ओळखणं म्हणजे काय केलं पाहिजे, काय काय नाही केलं पाहिजे. तर आज समाजामध्ये पुरुषांचं जे आहे एक पुरुषप्रधान संस्कृतीला वाचा फोडत आपण म्हणतो की महिला खूप पुढे गेल्या आहेत, पायलट बनलेल्या आहेत, डॉक्टर बनलेले आहेत, इंजिनियर बनलेले आहेत, सगळ्या क्षेत्रात पुढे आहेत. पण अजूनही मी महिला भगिनींना विचारते की खरंच आपण पुढे गेलो आहोत का? थोडासा आवाज येऊ द्या आता आपला. नाही गेले आहोत का? तर आपल्या घरातून त्याची सुरुवात झाली पाहिजे. प्रत्येक आई जेव्हा मुलीला बाहेर पडते मुलगी, तेव्हा सांगते की बाळा रस्त्यावर लोक चांगली नाही, बाहेर समाज चांगला नाही, खाली मान करून जा, खाली मान करून ये. तर पहिल्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आम्ही हे वाक्य बदलायला सांगतो की खाली मान करून जा आणि खाली मान करून ये. आज मी लंडनला शिक्षण घेतलं, मी पुण्याचं माहेर आहे, भगूरसारख्या ग्रामीण भागामध्ये राहते आणि जेव्हा चळवळ सुरू केली तेव्हा मी आदिवासी पाड्यांपर्यंत महिलांमध्ये जाते आणि एकच गोष्ट सांगते की मी वर मान करून जाते आणि वर मान करून येते. त्याच्यामुळे आज माझ्याकडे कोणी वर मान करून बघायची हिंमत करत नाही. त्यामुळे तुमच्याकडे तुमच्या घरात मुली आहेत त्यांना पहिलं तर सक्षमीकरण तर नंतर होतं, पहिलं आईने मुलीला शिकवलं पाहिजे. आपल्याला सिक्स सेन्स असतो, आपण रस्त्याने चाललो की खाली कोणी बघितलं की अशी मान करून पदर गुंडाळत जातो आणि हे संस्कार मुलींना दिले जातात. तर आता तो जमाना नाही राहिलेला की खाली मान करून ये. मुलगीला आरेला कार्य करायला उत्तर द्यायला शिकली पाहिजे. तर हे आईचं कर्तव्य आहे की मुलीला शिकवा की कोणी रस्त्यावर बघितलं तर तिला विचार, त्याला जाऊन विचार काय बघतो म्हणून, आणि घरी येऊन आई वडिलांना सांग. तुमच्यामध्ये संवाद तेवढे झाले पाहिजेत की घरी येऊन आई वडिलांना सांगा की काय झालं.
सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आजचा तो महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ. सन्माननीय संजय तायडे साहेब या ठिकाणी आले होते, परंतु कार्यक्रमाला थोडा उशीर झाल्यामुळं ते थोडं कार्यालयीन कामकाजामुळं निघून गेले. तरी फक्त 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. जसं आता अण्णासाहेब पाटील महामंडळ काम करते, ते मराठा आणि ब्राह्मणांसाठी काम करते. तसं ओबीसी महामंडळ आहे, आपण सर्वांनी खूप दिवसांपूर्वी ऐकलं असेल. आम्ही मध्यंतरी 2014-15 नंतर महात्मा बसवेश्वर महामंडळाचं काम त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत होतं, परंतु पूर्ण महाराष्ट्रभर तर तुम्ही चांगले उद्योजक असाल, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करण्याची तुमची इच्छा असेल, तुम्ही भगिनी असाल, कुठेही तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल, आर्थिक विकास महामंडळ हे सगळ्यांसाठी फार उपयुक्त असं महामंडळ आहे. पण नाशिक जिल्ह्यामध्ये काम करत असताना आम्हाला ज्या गोष्टी म्हणजे प्रकर्षाने जाणवल्या त्या ह्या होत्या की आर्थिक निकषावर आपल्या समाजातील नेतृत्वाने ज्या भूमिका किंवा ज्या गोष्टी करून घ्यायला हव्या होत्या, लिंगायत समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आर्थिक लाभ महाराष्ट्र शासनाचा पोहोचवण्याचं जे काम होतं, हे काम आपल्या लिंगायत समाजाच्या नेतृत्वाकडनं यापूर्वी होणं गरजेचं होतं. असो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर संदेश हिंगमिरे, महेश डबे, भाऊ आंधळकर यांनी केले, तर आभार भिकाप्पा निळकंठ यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन भिकाप्पा पत्तरफोडे, नंदकिशोर नगरकर, अनिल गुळवे, मनीष घोडके, संजय होलाने, दत्ता सोनवणे, राजेंद्र देवकर, अनिल लोहारकर, शेखर भाईभंग, अजिंक्य हिंगमिरे, नंदकिशोर सोनवणे, प्रसाद वाळेकर यांनी केले आणि सहकार्य ओम साई सेवा समिती व लिंगायत फाउंडेशन यांनी केले. AMP news, Nashik road.
आत्ताच संतोष भवसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.